नमस्कार मित्रांनो, आज आपण भाजी बघता, आज पित्र चालू आहे, पितरपाटा ज्याला म्हणतात, त्या पित्रामध्ये ज्या भाज्या लागतात त्या भाज्यांची आवक आणि त्याचे भाव गगनाला भिडले आहेत. साधी गवार आहे, गवार ही 40 रुपये पावशेर, 15 रुपये पाव घेवडा आहे. त्याचप्रमाणे त्यासाठी लागणारी भेंडी जी आहे तीही 30 रुपयेची अर्धा किलो, 15 रुपये पाव ती मिळते. कारले जे आहेत ते 10 रुपये. असं तसंच जी आपली लवंगी मिरची आहे, हिरवी मिरची, तीही 30 रुपये पाव मला मिळाली आहे. कोथिंबिरीची एवढीची जुडी, कोथिंबिरीचे भाव तर गगनालाच मिळाले, 20 रुपयाची छोटीशी जुडी मिळते, फक्त इतकीशी, एवढीच 20 रुपयाची जुडी आपल्याला कोथिंबिरीची मिळते. पालकही 20 रुपये जुडीमधून मिळतो. बटाटेही 40 रुपये किलो आहेत. चला, सामान्य माणसाने हा भाजीपाला खरेदी तरी कसा करायचा आणि खायचा तरी कसा एवढ्या महागाईमध्ये? Thank you.